धनंजय मुंडे मंत्री झाल्यानंतर हे जे दलाल लोक आहेत ते आमच्या घरात थेट स्लीपर घालून येत होते. आज या लोकांकडे अडीच अडीच हजार कोटींची प्रॉपर्टी आहे. पण आज मी ज्या घरात राहत आहे त्या घरावर कर्ज आहे. या कर्जाचे हप्ते सुद्धा भरले जात नाहीत. माझ्या मुलाच्या नावावर एकही गाडी नाही. मुंडेंना वाईट गोष्टींचे व्यसन लावून हे दलाल लोक मोठे झाले. आज मुंडेंचे भवितव्य पूर्ण उद्ध्वस्त झाले आहे. मला ज्याची भीती वाटत होती ते आज झाले आहे, अशा शब्दात करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंबद्दलच्या इतिहासातल्या गोष्टी समोर आणल्या. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव पहिल्यांदाच आमची भेट झाली. त्या दिवसापासून दोन हजार एकवीसपर्यंत आमच्यात खूप वादविवाद झाले. त्यांची फॅमिली, माझी फॅमिली आणि आम्ही दोघांमध्ये खूप वाद झाले. तरी पण ते स्वतः आले, मी गेले नाही आणि त्यावेळी तो मी वाद काही केला नाही. मी शांत होते. पुढे धनंजय मुंडे मंत्री झाल्यानंतर असे खूप काही लोक आमच्या घरात येत होते, त्यांचे मित्र म्हणून. मित्र कशाचे, तर ते दलाल होते. राज घनवट, तेजस ठक्कर, पुरुषोत्तम केंद्रे या लोकांनी माझ्या नवऱ्याला वाईट सवय लावली. या गोष्टीचा मला अंदाज होता. मी त्यांना सावध सुद्धा करत होते, असेही करुणा मुंडे म्हणाल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.